Profit and loss. A shopkeeper sold a watch of a face value of rupees 450 at 486. What will be his percentage of profit? Now in Marathi, दुकानदाराने 450 रुपये दर्शनी किमतीची घड्याळ 486 रुपये यास विकली, तर त्याला शेकडा किती नफा झाला? नाव म्हणजे की आता 450ची घड्याळ त्यांनी 486 म्हणजे 450ची घड्याळ त्यांनी 486ला विकली, म्हणजे घेतली त्यांनी कितीला? CP, cost price, म्हणजे घेतलेली प्राइस, कॉस्ट प्राइस, घेतलेली प्राइस किती आहे त्याची? 450. घेतली किती ना? 450, कारण की of face value of rupees 450, म्हणजे त्यांनी घेतली 450 पण सेल केली, sold, yes, selling price, selling price म्हणजे विकलेली प्राइस कितीला विकली? 486. मग what will be his percentage profit, म्हणजे पर्सेंटमध्ये निघालेलं प्रॉफिट किती? तर आधी आपल्याला काढायचं काय? प्रॉफिट काढायचं आहे. मग प्रॉफिटचा फॉर्म्युला काय आहे? प्रॉफिट झालंय त्यामुळं मग SP minus CP करावं लागेल. SP म्हणजे सेलिंग प्राइसमधून कॉस्ट प्राइस मायनस करायची, म्हणजे वजा करायची आहे. तर मग SP किती आहे? 486 मायनस 450. मग आले किती उरले? प्रॉफिट कितीचा झाला त्याचा? प्रॉफिट त्याचा झाला सहामधून शून्य गेले सहा, आठमधून पाच गेले तीन, चारमधून चार गेले शून्य, म्हणजे त्याचा प्रॉफिट झाला रुपीज 36चा. आता काढायचं काय आपल्याला? Profit percentage of profit, प्रॉफिटचा शेकडा काढायचा आहे, शेकडा पर्सेंटेज. मग आता प्रॉफिट पर्सेंटचा फॉर्म्युला काय आहे? Profit upon CP into 100, हा त्याचा काय फॉर्म्युला आहे. मग प्रॉफिट कितीचा झाला? 36 आणि CP काय? 450 म्हणजे 450 आणि प्रॉफिट काय? 36. 36 upon 450 into 100. शून्य आणि शून्य कट, फाय नाईनचा 45, फाय टूचा 10, नाईन वनचा नाईन, नाईन फोरचा 36, उरले 4 into 2 is equal to 8% profit. कळालं? आता सेकंड क्वेश्चन.